कसं करावं, फोन कुठं लावा? तिचा मोबाईल स्विच ऑफ दाखवून राहिला. हा रात्री तिनं फोन केला तर तो भलताच नंबर होता. कोणाचा नंबर होता ना कोणाचा नाही काय माहीत. लावून पाहू का नाही तर डबल आपत नाही आली पाहिजे, बस झालं. तिच्यावर आलं नाही पाहिजे राणीवर, नाही तर राणीचा बाप राणीला बोलत लावूनच पाहतो कोणाचा होय कोणाचा नाही. हॅलो, कोण बोलत आहे? अं, तुम्ही कोण बोलत आहे? अं, ह्या नंबरवरून मला काल रात्री फोन आला होता, तुम्ही कोण बोलत आहे? ह्या मोबाईलवरून? रोशनीच्या मोबाईलवरून तुम्हाला कसं काय फोन आला? कोण होय तुम्ही? हा कुठून बोलत आहे? नाव सांगा बरं तुमचा. माझं नाव सागर आहे. सागर? सागर अं, राणी राणीचा सागर होय का तुम्ही? राणीचे सागर होय का? अं, हो हो हो. तुम्ही कोण बोलत आहे? मी अं, तिच्या मैत्रिणीचा नवरा बोलून राहिलो. अं, हो का? अं, राणीनं मला यावेळेला मोबाईलवरून कॉल केला होता तर रात्री, तर मग म्हणून मी म्हटलं डबल लावा, बाकीचे तिचे नंबर तर अं, हे दिसून राहिले, स्विच ऑफ दिसून राहिले, तर म्हणून ह्या नंबरवर लावून पाहिला. सॉरी हा सॉरी. हा तुम्ही सांगाल का तिले राणीले माझा कॉल आला होता म्हणून? नाही हो भाऊ, तुम्ही काय सांगू राहिले, हा माझ्या बायकोचा नंबर होय आणि आम्ही कसा तुमचा निरोप द्यावा बापा तिचं तिले. हा तिचा बाप पहिलेच भयंकर आहे, अन काही बोलून दिलून दे माझ्या बायकोले गिकोले, आणि तुम्ही नाही का माय माझ्या बायकोच्या मोबाईलवर कॉल नका करू आणि राणीला सांगतो मी कॉल नका करत जाऊ म्हणून. ते तुमचं तुम्ही पाहून घ्या बा, आमच्यावर येईल नाही तर कशानं काही झालं म्हणजे तुमचं. हा पहिलेच तर तिचा बाप बोलणार आहे आणि आम्ही मदत पडू शकत नाही भाऊ, समजून घ्या आमच्यावाली कंडिशन समजून घ्या तुम्ही. आणि आजपासून नाही या मोबाईलवर कॉल नका करत जाऊ तुम्ही. राणी तर म्हणे तुमचं बी लव्ह मॅरेज झालं म्हणे. हा आणि ते माझी चांगली मैत्रीण आहे म्हणे तुमची घरची बाई, तर मग तुम्ही थोडंसंही सपोर्ट नाही करू शकत? हा ते तर म्हणे तुम्हाला किती सपोर्ट केला म्हणे ती तिनं, मग तुम्ही एवढे बी माझा निरोप पण नाही देऊ शकत का तुम्ही तिला? अं, क- कसं आहे भाऊ, तसं तशी गोष्ट नाही आहे. ती तिचं कसं आहे, पहिले वेगळं झालं तिचं, ते- तिचं तुम्हाला तर माहीत आहे ना सर्व काही. हा न अशा ह्याच्यात आम्ही आता तिचं पहिलं पहिलं असतं तर आम्ही सपोर्ट केलंही असतं, पण कसं आता तिचं दुसरं आहे का नाही, तर त्याच्यामुळे तिचं गावातल्या पोरासोबत लग्न जुळवलं होतं. आता ते तुटलं, आता ते पोरगही म्हणते मी करत नाही. आता तुमचं आणि तुम्हाला आम्ही सपोर्ट केलं ना तर सगळं आमच्याच याच्यावर येणं. एक तर पहिलेच तिचा बाप मोठा हे आहे म्हणून आम्ही करू शकत नाही त्याच्यामुळे, नाही तर तिनं आम्हाला केलं गेला, आम्हाला मदत गिदत केली राणीनं, आम्ही काही विसरू शकत नाही. पण कसं ना आम्हाला खरंच तुम्ही मदत पाडू नका, माझ्या बायकोला नका पाडू. माझ्या बायको पहिलेच प्रेग्नेंट आहे, आम्ही आहे आमच्या याच्यामध्ये, तुम्ही तुमचं पाहून घ्या बा, आम- आम्हाला पडू नका मदत. अजी भाऊ, आम्ही राणीची साथ कधी सोडणार नाही. तुम्हाला वाटते का? बरं तुम्ही काय मला ओळखत नाही म्हणा, त्याच्यामुळे तुम्हाला काही अं, माझा अनुभव आहे नाही. पण कसं आहे, मी अं, मला जर तिला सोडायचं असतं तर मी काहीच सोडलं असतं. हा मला तिला सपोर्ट करायचा आहे ना, आणि तिच्यासोबत लग्नही करायचं आहे, तिला जीवनभर साथ द्यायची आहे, हे तिचा बाप समजून नाही राहिला. तुम्ही तरी समजून सांगा. दादा तुम्हाला सांगतो, आम्हाला दूर ठेवा, आम्ही लगेच पाय पडतो तुमच्या, पण आम्हाला दूर ठेवा याच्यातून, याच्यात पडू नका देऊ. हा आम्हाला पाडूही नका तुम्ही, तुमचं तुम्ही पाहून घ्या ते राणीचं आणि तुमचं काय आहे तर. हा पण आम्हाला दूर ठेवा, तुमच्या पाया लाग तुम्ही, आणि इथं फोन नका करू तुम्ही. हा लगेच तुम्हाला जायचं आहे तिच्या घरी डायरेक्ट जा आणि डायरेक्ट बोला बाप्पा. हा पण आम माझ्या मोबाईलवर फोन नका करू, ह्यो माझ्या बायकोचा नंबर आहे, माझ्या बायकोच्या याच्यावर फोन नका करू. मी तुम्हाला आखरीचं सांगू राहिलो. आणि ठेवा फोन आता तुम्ही. रोशने तुला अक्कल नाही का हो? काय राणीला फोन दिला? राणी अं, आली होती का रात्री घरी आपल्या?
हो जी आली होती. काऊन कोणाचा फोन होय? आणि तुम्ही एवढे को- राणीविषयी बोलून राहिले होते, कोणाचा फोन होय तो?
त्या पोराचा फोन होय तो, सागर सागर म्हणते ना त्याचा फोन होय. मग आणि तुला काय फोन दिला तिने? तिला सांगायला पाहिजे होतं ना काही बी बहाना. तुला पहिले सांगितलं होतं ना तिच्या मॅटर पासून दूर राही म्हणून, तुला समजत नाही का?
आजी मले म्हणे ते फोन लावतो म्हणून या. आता मग मी तिला फोनही नाही लावू देऊ का जी? हा, आपल्या वेळेस किती तिनं हे केलं जे आपल्या सोबत सोबत आली, दवाखान्यात आली, इकडं आली, तिकडं आली, माझ्या कोणत्याच गोष्टी तिनं सांगितलं नाही कोणापर्यंत. हा, आणि मी तिला साधा फोनही द्यायला मनाई केली असती तर मग काय म्हणलं असतं? आमची मैत्रीण तुटून गेली असती दोघीची बी. तिला काही मदतही नाही करू राहिली, काही नाही, आणि तिला काही म्हणतही नाही आहे. हा, पण तेच येऊन राहिली ना आपल्या घरी, आपल्या घरी येते ना. आता माय ती तिचा नम तिचे दोन्ही तिचा एक तिच्या आईचा मोबाईल आई तिची देत नाही आणि तिचा वाला मोबाईल तिच्या बाबाने घेऊन घेतला, स्विच ऑफ करून ठेवून दिला. तर मग ते आली बिचारी, मी तिला नाही म्हणू का? हा, तुम्ही सांगा बरं, कसं नाही म्हणू मी? काय म्हणून मला ते तू तर लयच स्वार्थी आहे म्हणून, असं नाही म्हणून का ना साधा मोबाईल नाही दिला मी ना तिले तर.
आपण त्याचा इथं फोन आला ना मग ते आले मोबाईलवर फोन आला ना त्याचावाला. हा, आणि बाकीच्या आईला की माहीत पडल्यावर आपल्याला बोलत नाही का आई?
माहित पडन कसं माहित पडन ती? तुम्ही सांगा तेव्हाच माहित पडन आणि मी सांगेन तेव्हाच माहित पडन. आपण दोघं सांगू नाही ना.
आई आई आली, आई आली. रोशन चुप रे, चुप रे.
काय सांगायचं नाही रे आईले? हा, काय चालू आहे रे तुमच्या दोघांचं? हा, कायचे भांडणं होय रे? मला आवाज येऊन राहिला बाहेर निसता. हा, काय होय रे तुमचं चालू आहे? हा, निसते कुत्र्या मांजरावानी निसते झगडतच राहता का रे दोघांच्या दोघे नवरा बायको? लव्ह मॅरेज होय खरं ना तुमचं? हा, वाटतही नाही मार झगडणं मार झगडणं.
<laughs> नाही आई, तसं नाही. अहो आमचं असंच, आमचं असंच आहे प्रेम आमचं, नाही असं नाही आहे. आम्ही काही सिरियस थोडी झगडतो. विचार बरं तिले, विचार विचार रोशनीला विचार. हो आपलं असं भांडण झालं का हो रोशनी?
नाही जी आई, <laughs> याला भांडणं म्हणते का जी आई? असं तर चालतच राहते. आता आमचं आमचं लग्नाचं पहिले असंच होतं, आमचं असंच होतं, आम्ही झगडं नाही करत. आमचं कुठं झगडा झाला? हे आमचं जोरात जोरात बोलणं हे चालू आहे ना. काय नको सांगू म्हणे रोशनी तुले? हो रे सूर्या, काय नको सांगू म्हणे रोशनी?
अं, काही नाही काही नाही, साडी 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 मागत होती घेऊन ते, अं, साडी घेऊन दे म्हणे आणि आईला सांगू नका म्हणे, नाही तर आई बोलन म्हणे, असं होय तिचं वालं म्हणणं. अं, म- मला अशी म्हणत होती.
रोशनी, मी काय बोलणार हो तुले? आ, एक नाही दोन साड्या घेऊन मग मी काही म्हणणार आहे का तुले? साडी घ्यायला मनाई करणार आहे का मी? काही पण आपली लावता. आ, तुला कधी म्हणलं मी ना साडी नको घेऊ म्हणून? नाही नाही नाही, तसं नाही गे आई, तसं नाही. अं, म्हणजे अं, मी नाही का काय बाई ह्या म्हणलं तसं या माणसानं लावलं. मग कसं तर काय बडबड करू राहिली एकटीच? माणसाच्या आणि मलेच बोलणे खा लागते. तीच घराला सांगत होतं का माझ्याजवळ? हा, आणि मी ना काही म्हणलंय नाही पडलंय नाही. हा, मग ती माया येते इथं बोंबलात निसती, आणि नाही तर मग बायाजवळ म्हणते. हा, असन तसन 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 टोमणे मारते मी पाहून मला पाहून. या माणसानं ना ह्यो माणूस खरंच काय बोलावं आता ह्या माणसाले.
आई नाही तसं नाही, तिची काही गलती नाही आहे, तिची काही गलती नाही आहे. मीच म्हणलं होतं, मीच म्हणलं होतं. जाऊ दे बरं, तू सोडून दे बरं गोष्ट, एकाच गोष्टीचं पालार लावतात तू निसती. जाय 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 बरं, मला जेवण वाढून दे.
जेवलाय नाही का तू अजून? जेवलाय नाही?
नाही ना मग मग काय म्हणलं असतं मला वाढून दे म्हणून.
देतो आणून. किती लाता खाऊ आहे जी? हा, मधात साडीच आणून दिला. किती बोलले आई यात मला.
ते बस, आणि त्या राणीच्या बॉयफ्रेंडचा कॉल आला ना तर उचलता नको आणि सांगू नको तिने.
कुठं चालला रे आई, कुठं चालला? आताच म्हणे जेवण वाढ म्हणून आणि आताच कुठं चालला?
येतो आहे, येतो येतो येतो, लगेच येतो, लगेच येतो.
सागरजी आता काय करू मी, मला काही समजून नाही राहिलं. घरातून निघणं बी मुश्किल होऊन राहिलं आता. आई वावरात गेली, बाबा गेले तहसीलमध्ये, म्हणून मी मोठ्या मुश्किल नाही इकडं आली लपून.
तू रडू नको राणी, तू रडू नको. आणि सकाळी रात्री कोणाच्या याच्यावरून फोन केला तुला?
माझी मैत्रीण आहे ना गावातली रोशनी, तिच्या याच्यावरून केला होता. काहून काय झालं?
काही नाही, तिच्या नवऱ्याने फोन उचलला होता तर तो मला म्हणत होता की बा म्हणे तुम्ही फोन नका करू आणि मधात नका पाडू आम्हाला, आणि असं तसं तसं लय लावला. आणि तू तर म्हणे ते तुझी मैत्रीण चांगली आहे म्हणे, आणि ते आपल्याला मदत करून म्हणे, तिच्या याच्यावर कधी कॉल करत जा म्हणे तुम्ही म्हणत होती ना. मग तिचा नवरा तर माझ्यासोबत असा बोलला.
पण सूरज म्हणे असं तुम्हाला? सूरज म्हणे?
हो, सूरज होय का काय होय तर नाव नाही माहित मला त्याचं, पण अं, म्हणत होता आणि म्हणे अं, तिचा बाप लय डेंजर आहे आणि तिचा तिचं जर कशानं काय झालं तर मग आमच्यावर अशी येईन आणि असं आणि तसं. बापा बापा लयच भाषण दिलं का त्यानं तुम्ही मला.
हो का जी, तुम्हाला असं म्हणे सूरज? बरं मी जाईन म्हणेन बरं त्याले.
जाऊ दे, तो म्हणे माझ्या बायकोच्या मोबाईलवर कॉल नाही करायचा म्हणे, मी नाही करणार आता कॉल. पण काय झालं मग आता? एवढे बाबा तुझे डेंजर आहे का गं? सगळेच घाबरते तुझ्या बाबाला.
असं नाही सागरजी, माझ्या बाबाला बिलकुल आवडत नाही असं लव्ह मॅरेज वगैरे, आपल्या मतानं बिलकुल आवडत नाही. आणि माझा मोठा भाऊ, त्याचं एका पोरीवर प्रेम होतं, दोघं एकमेकाचं प्रेम होतं, गावातलीच होती, पण नाही का ते दुसऱ्या याची होती का नाही, तर बाबानं करू दिलं नाही आणि करू दिलं नाही तर रागा रागा तो घर सोडून चालला गेला. आता त्या पोरीचं लग्न झालं दुसऱ्यासोबत, आता तेव्हांचा आलाच नाही तो. माझा मोठा भाऊ ना रागा रागात चालला गेला आणि माझे बाबा काय म्हणते की तो शिकायला गेला, सगळ्याला सांगते गावातल्या, पण तो शिकायला नाही गेला आणि तो रागा रागत गेला. हां, आणि आता मलाही म्हणते अं, तू म्हणते त्या मतानं करू, मी माझ्या मतानंच करून देतो असं आणि तसं. मी किती वेळा म्हटलं बाबाले, विनव नाही केला. मी म्हटलं नाही जी माझ्या हातानं अं, कसं बी हो म्हटलं आता तर मी सागरजीसोबत करतो लागेल डबल. म्हटलं मी तुम्हाला म्हणणार बी नाही माझ्या वाईट झालं तर, तरी ऐकून नाही राहिले बाबा.
बाबाचं म्हणणं काय आहे? तुझ्या बाबाचं काय म्हणणं आहे? काय म्हणते ते नेमकं नेमकं काय म्हणणं आहे त्याचं?
असं म्हणणं आहे का मी त्याच्याच मतानं करावं, तुमच्यासोबत नाही करावं. आणि माझ्या बाबाच्या मतानं करायचं इच्छा बिलकुल नाही आहे. काही झालं तर चालन, मी तुमच्यासोबत करणार, बाबाच्या मतानं करणार नाही.
बस मग तू ह्यावाल्या निर्णयावर ठाम राह. ऐकन तुझे बाबा एक दोन महिन्यानं ऐकन.
<laughs> सागरजी तुम्ही माझ्या बाबाला ओळखतच नाही, तुम्ही बिलकुल ओळखत नाही माझ्या बाबाला. माझ्या बाबा ना म्हणजे ना कधीच नाही ऐकणार, कधीच ऐकणार नाही.
मग आता कसं करायचं राणी? हा, तुझे बाबा कधी ऐकणार नाही, तू माझ्याशिवाय करणार नाही, मी तर तुझ्यासोबत कर तुझ्यासोबत करणार, दुसऱ्यासोबत नाही करणार. पण मग आता कसं करायचं?
मला पण नाही सुचून राहिलं सागरजी. सागरजी मी आता जातो घरी, नंतर बोलू आपण. मी आईचा मोबाईल नाही का रात्री अन् चोरून नाही का मी तुमच्यासोबत बोलीन.
नाही सागरजी, कशाला देता तुम्ही मोबाईल, राहू द्या. माझ्या नशिबातच नसन चांगल्या गोष्टी. खरंच माझं नशीब लय खराब आहे सागरजी. हा, मी माझ्या बाबाच्या मतानं बिलकुल एका शब्दाच्या पलीकडे नाही जात होती पहिलेपासूनच. माझ्या मैत्रिणीचे सगळे बॉयफ्रेंड होते, माझा एकही बॉयफ्रेंड नाही केला मी कधीच लग्नाच्या आधी. माझ्या बाबाच्याच मतानं ऐकलं सगळं काही. आणि आता एवढं प्रेम झालं माझं तुमच्यावर, तुमच्यावर प्रेम आहे खरंच मनापासून. माझे बाबा समजूच शकत नाही मला, राहू द्या. मी कोणासोबत लग्न नाही करणार सागरजी, मी माझा जीवच देऊन देतो, पण मी मा बाबाच्या मतानं नाही करणार आता, कोणासोबत नाही करणार. मी तुमच्यासोबत नाही करत, बाबाच्या मतानंही नाही करत. माझ्या नशिबातच सुख नाही आहे सागरजी, मी खरंच नाही करणार आता कोणासोबत.
पागल झाली का ग तू राणी? हा पागल झाली का? काही बडबड बडबड करू राहिली आपली. हा मी म्हटलं ना तुला साथ देतो म्हणून शेवटपर्यंत, तरी पण तुझं आपलाच आणि काऊन नाही सुख? सुख आपल्या हातानं आपल्याला हे करावं लागते, आपल्या जवळ नाही येत. हिंमत कर थोडी.
हिम्मत तर केली ना सागरजी, हिम्मत करूनच तर सांगितलं मी माझ्या बाबाला. काय केलं बाबानं? हा नुसते रागा रागात माझ्यासोबत बोलत नाही, काही नाही. जवानपासून माहीत पडलं बाबाले का माझं तुमच्यासोबत हे आहे बा, बाबा बरोबर बोलू नाही नाही राहिले माझ्यासोबत, काहीच नाही. आई तर म्हणते तुझ्यामुळेच झालं सगळं काही. माझा माणूस म्हणते चांगला म्हणते, हे करत होता म्हणते, अन् चांगलं जेवण खावण हे ते मस्त बिन टेन्शन. आता जेव्हापासून माहीत पडलं सगळं तर तुझा लॉस आहे बा म्हणून तेव्हापासून म्हणते घरात थांबतही नाही म्हणते तुझा बाप.
अरे त्यात तुझी गलती आहे का राणी? तुझी गलती आहे का? तुझी गलती काहीच नाही. तू स्वतःला दोषी नको मानू. हा तुझं ज्याच्यासोबत सुख आहे तू त्याले जर हम्म, पसंत केलं आणि त्याच्यासोबत लग्न करायचा विचार केला तर हे काही गलत आहे का? गलत आहे का? मग आधी तुझं झालं ना, केलं ना तुनं आधी तुझ्या बाबाच्या मतानं. हा आता त्याच्यात नाही चांगलं निघालं, त्याला कोण काय करणार आहे? तुझ्या बाबाचीही गलती नाही, तुझीही गलती नाही आहे त्याच्यात, पण तुझ्या बाबांना समजायला पाहिजे ना. आता काही एक वेळा आपल्या मतानं झालं बा तर पोरीचं असं नुकसान झालं, आता दुसऱ्या वेळेस तिच्या मतानं करून द्यायला पाहिजे तुझ्या बाबानं.
नाही देणार सागरजी, मला माहीत आहे चांगल्या तऱ्हेने माझ्या बाबाचा स्वभाव. मी जाते घरी आता, तशी बी मी तुम्हाला भेटणार पण नाही.
तू तुझ्या घरच्याचा राग माझ्यावर कशाला काढते ग? हो ग राणी?
मी घरच्यांचा राग तुमच्यावर नाही काढत आहे सागरजी, मी माझ्या नशिबावरच काढत आहे, तुमच्यावर कशाला काढू.
एक काम कर, चल बरं तू माझ्यासोबत. हा चल आपण पडून जाऊन लग्न करू, चल.
नाही सागरजी, मी पडून जाऊन लग्न नाही करू शकत. माझ्या बाबाची लई इज्जत आहे, इज्जत चालली जाईन माझ्या बाबाची. पहिलेच माझे बाबा लोकांच्या पोरी पाहायला गेला ना तर त्याले म्हणत होते हा का तुला पोरीला चांगले संस्कार नाही दिले असं तसं. आणि उ- आज जर मी तुमच्यासोबत आली ना तर सारे लोक माझ्या बाबाले म्हणन, माझ्या बाबाची मान खाली जाईन. ब- सागरजी मी नाही येऊ शकत.
तू असाही विचार करतो तसंही करतो, तू म्हणतो मी हं, पडून जाऊनही नाही करत म्हणतो, तू म्हणतो जीव देतो. हा आणि काय करतो मग? तू म्हणतो दुसऱ्यासोबत लग्न नाही करत, माझ्यासोबत करतो. मला तुझंच काही समजून नाही राहिलं. तुझं नेमकं म्हणणं काय आहे ग राणी?
मलाच नाही समजून राहिलं सागरजी, माझं बालं मलाच समजून नाही राहिलं काय करा म्हणून मलाच नाही समजून. सगळे रस्ते बंद झाले माझ्यावाल्या याच्यातले. मला वाटलं सोडचिठ्ठी घेतल्यावर माझे नशीब चांगलं राहील, चांगलं होईन म्हटलं माझं, तिकडं कॉलेजमध्ये टाकलं शिकीन म्हटलं तर तुमच्यावर प्रेम करून बसली. आता तुमच्यावर प्रेम केलं तर आई बाबा मला तुमच्यासोबत लग्न नाही करू देत म्हणते. पळून जाऊन बी मी लग्न करू शकत नाही, सारे लोक बाबाले बोलन.
बघ, तुला एक कोणतं तरी करावं लागत, या तर तुला माझ्यासोबत लग्न करावं लागत, हा नाही तर मग तुला तुझ्या बाबाच्या मतानं लग्न करावं लागत. तू दोन याच्यातून कोणतंही कर. आणि तुला सांगतो मी राणी, माझं ना तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही करणार दुसऱ्यासोबत लग्न. तू अं, बघ ना ग राणी, कसा विचार करतो ग राणी. आठ दिवस बोलते कोणी पण, हा आठ दिवस तो नवीन नवीन असल्यावर कोणी बोलते. आता मग तू तुझी जिंदगी खराब करतो का तुझ्यावाल्या बाबासाठी?
माझं माझ्या बाबावरही प्रेम आहे सर, खूप प्रेम करतो सर बाबावर माझ्यावाल्या. माझ्या बाबाच्या पलीकडे आजपर्यंत नाही गेली सर. आणि पळून जाणं म्हणजे मामूली गोष्ट नाही आहे सर, त्याच्यासाठी हिंमत लागते सर पळून जाले. आपण तर पळून जातो, पण आईचं आणि बाबाचं का होईन, बाबाचे बाबालाही खचून जाईन सर.
तुला जे करायचं आहे ते कर राणी. आता मी तुला काहीच करू शकत नाही, काही म्हणू शकत नाही. माझ्या घरच्या लोकांना ह्या गोष्टीची काहीच कल्पना नाही, हा काहीच नाही. आणि त्याला जर माहीत झालं ना तर ते तुला ॲक्सेप्टही करणार नाही. पण मी माझ्या भरोशावर तुला सगळं काही करणार. मी तुझं लग्न गिग्न सगळं म्हणजे मा माझं मी बघणार. आईच्या मतानं बाबाच्या मतानं तसंही मी ऐकणार नाही. मी तुझ्यासाठी माझ्या घरच्याला सोडायला तयार आहे आणि तू माझ्यासाठी अं, तुझ्या घरच्याला सोडायला तयार नाही. मग मग मी काय बोलू शकतो आता? मग काहीच बोलू शकत नाही. मग आपला काही इथं संबंधच राहिला नाही मग आता.
तर तुम्ही बी असे बोलता, माझ्या मतानं कोणी ऐकत नाही, घरी बी बरोबर बोलत नाही माझ्यासोबत ना, तुम्ही बी असेच बोलून राहिले.
मग मी तेच म्हणतो ना राणी. हो चल, तू तुला मी मोबाईल घेऊन देतो आणि त्या मोबाईलवरून माझ्यासोबत बोलत जा. आणि काय म्हणतो मी ऐक, तू दोन तीन दिवस घे, दोन तीन दिवस विचार कर माझ्या गोष्टीवर आणि तुझ्या घरचं वातावरण पाय आणि अजून समजवण्याचा प्रयत्न कर. ते जर ऐकलं ठीक, नाही तर आपण पळून जाऊन लग्न करू. चल, तुला मोबाईल घेऊन देतो.
पण सागरजी माझं ऐकतच आहे तुम्ही.
काहीच ऐकणार नाही, काहीच ऐकणार नाही तुझं आता. चल म्हटलं मी, चल मोबाईल घेऊन देतो मी. तसंही माझं आणि तुझं ऐकल्यावर ना माझं डोकं खराब झालं. चल लवकर.